नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्र चालू आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एक दिवस सवासनी स्त्रीची ओटी भरायची असते, कुमारिका पूजनसुद्धा करायचं असतं. तर हे सवासनी स्त्रीची ओटी भरायची, देवीची ओटी भरायची, कुमारिका पूजन करायचं, ही सोपी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्याची आपली परंपरा आहे, प्रथा आहे. म्हणूनच या नवरात्रीमध्ये निदान एक दिवस तरी देवीची ओटी भरावी, सवासना स्त्रीची ओटी भरावी, त्याचबरोबर कुमारिका पूजन करावं. पूजन किंवा देवीची ओटी भरणं हे शक्यतो अष्टमी नवमीला करतात, पण प्रत्येकीलाच आता हे वेळेत करणं शक्य होणार नाही. त्यामुळे या 9 दिवसात कधीही एक दिवस केलं तरी पण चालतं किंवा अगदी शेवटच्या दिवशी केलं तरी पण चालतं. तर आता आपण देवीची ओटी अगदी साध्या पद्धतीने कशी भरायची ते मी तुम्हाला सांगते. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये कधीही एक दिवस देवीची ओटी भरावी. अजून 2 दिवस आपल्याकडे आहेत. तुम्ही जर अजूनही देवीची ओटी जर भरली नसेल तर आज भरू शकता किंवा उद्या पण भरू शकता. आता या ओटीमध्ये काय काय सामान लागतं आपल्याला ते आता आपण बघू. साडी, खण, नारळ, तांदूळ, वेणी किंवा गजरा. ओटीचं सामान जे आपल्याला बाजारामध्ये मिळतं ते त्याच्यामध्ये बांगड्या असतात, गळसरी वगैरे, नथ, तुमच्या हौसेप्रमाणे तुम्ही अजूनही त्यात काही टाकू शकता. हळदी कुंकू, त्याच्याबरोबर पंचखाद्य. पंचखाद्य म्हणजे खारी, खोबरं, खडीसाखर, किसमिस आणि खसखस. आणि सर्वात महत्त्वाचं विडा, त्याला तांबूल पण म्हणतात. आणि देवीचं हे पंचखाद्य जे आहे ते अगदी थोडं थोडं ठेवलं तरी पण चालतं. हे सर्व साहित्य एका ताटामध्ये भरून घ्यायचं. साडीला, खणाला हळदी कुंकू लावून देवीला लांबूनच हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि देवीसमोर ते ताट ठेवून द्यायचं. प्रार्थना करून नमस्कार करायचा आणि मग जेव्हा कधी सावकाश आपल्या देवीच्या दर्शनाला जाताना त्यावेळेस ती ओटी बरोबर घेऊन जायची आणि देवीला अर्पण करायची. आणि जर या 9 दिवसात जर तुमच्या घराजवळ देवीचं मंदिर असेल तर तिथं जाऊनही देवीची ओटी भरता येते. पण या काळात प्रत्येक मंदिरामध्ये गर्दी असते, त्यामुळं तिथं जाऊन ओटी भरणं शक्य होणार नाही. त्यामुळं घरी जरी देवीची ओटी भरली तरीसुद्धा ती चालते. या 9 दिवसात किंवा शेवटच्या दिवशी सवासनी स्त्रीची ओटी पण भरावी. नवरात्रीच्या 9 दिवसात एखादी कुमारिका किंवा सवासना स्त्रीची ओटी भरायला नाही जमलं तर शेवटच्या दिवशीसुद्धा ती ओटी भरली तरी पण चालते. अजूनही आपल्याकडं 2 दिवस शिल्लक आहेत. या 2 दिवसामध्ये तुम्ही सवासना स्त्रीची ओटी भरू शकता, कुमारिका पूजन पण करू शकता. आता कुमारिका पूजन कसं करायचं ते सांगते. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एका तरी कुमारिकाचं पूजन करावं असं म्हणतात. कुमारिका पूजन म्हणजे देवीचंच पूजन, ते एक देवीचंच रूप आहे.
तुमच्या घरात जर मुलगी असेल तर तिचंसुद्धा तुम्ही कुमारिका पूजन करू शकता, कारण तीसुद्धा लक्ष्मीचंच रूप आहे. आता हे कुमारिका पूजन प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करतात. मी ज्या पद्धतीने करते तेच इथे मी तुम्हाला सांगते. कुमारिका पूजन करताना कुमारिका 2 वर्षाची, 3 वर्षाची तर ती ती 10 वर्षापर्यंत तिचं पूजा करतात. कुमारिका 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 जशा मिळतील तशी ही तुम्ही पूजा करा. आणि एक कुमारिका पूजन केलं तरी पण त्याचं पुण्य तितकंच मिळतं. ही पूजा करताना चतुर्थी, सप्तमी, अष्टमी, नवमी किंवा या 9 दिवसात कोणत्याही एका दिवशी ही पूजा करावी. काही ठिकाणी रोज एक कुमारिकेचं पूजन करतात, म्हणजे 9 दिवस 9 कुमारिका पूजन होतं. काही ठिकाणी पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8 आणि नवव्या दिवशी 9 असं पण पूजन करतात. हे पूजन करताना आदल्या दिवशी त्यांना सांगून म्हणजे आमंत्रण द्यायचं, उद्या आमच्याकडे कुमारिका पूजन आहे, तुम्ही या. आणि मग दुसऱ्या दिवशी ते आल्यानंतर त्यांना आदराने बसायला सांगायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना जो काही स्वयंपाक केला असेल किंवा नाश्ता केला असेल तो द्यायचा. तोंड गोड करून झालं की त्यांना हळदी कुंकू लावून ओटी भरायची. त्या ओटीमध्ये विणी, गजरा हा पण द्यायचा. त्यात अगदी तुम्ही छोटीशी भेटवस्तू दिली तरी पण चालते. अगदी तुम्ही रुमाल देऊ शकता, बिस्किटचा पुडा पण देऊ शकता. जसं यथाशक्ती, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. आणि नमस्कार करायचा. अशा प्रकारे कुमारिका पूजन करतात. तर चला, मला जी माहिती होती ती माहिती मी तुम्हाला सांगितली किंवा ती माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि अजून काही माहिती जर तुम्हाला हवी असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आणि हां, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.